शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस कोल्हापुरातील राजारामपुरीमध्ये माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे कुटुंबीय आणि शिवसेनेच्या वतीनं साजरा करण्यात आला. या निमित्तानं उत्तुरे कुटुंबीय आणि शिवसेनेच्या वतीनं कोल्हापूर महानगरपालिकेचे कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक आणि शहरातील वृत्तपत्र विक्रेते यांना रेनकोट आणि छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. दरम्यान शनिवारी सकाळी उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी करवीर निवासिनी श्री अंबाबाईला शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अभिषेक घालण्यात आला. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे, विशाल देवकुळे, रघुनाथ टिपुगडे, श्रीमा देशपांडे, मंजित माने, विशाल विचारे, सनी शिंदे, किरण पडवळ, दिनेश परमार, सागर साळुंखे, विद्या गायकवाड, तेजश्री पाटील, शिल्पा संकपाळ, रुपाली जाधव, राजू सांगावकर यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.